श्रीयुत एकनाथराव शिंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर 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 गंगे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आजच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री Devendra fadnavis जी, आमचे सहकारी मंत्री गिरीश महाजनजी, दादा भुसेजी, माणिकराव कोकाटेजी, खासदार डॉक्टर शोभाताई बच्चाव, आमदार किशोर दराडेजी, आमदार पंकज भुजबळ, खासदार राजाभाऊ वाजे, देवयानी फरांदे, सीमाताई हिरे, मंगेश चव्हाण, राहुल अहेर, दिलीपराव बनकर, दिलीप बोरसे, राहुल ढिकले, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य लोकप्रतिनिधी, सर्व मान्यवर अधिकारी आपले प्रवीण गेडाम आहेत, शेखर सिंग, जलज शर्मा, आयुक्त मनीषा खत्री, आयुष प्रसाद, ओंकार पवार, दत्तात्रय कराळे, संदीप कर्णिक, बाळासाहेब पाटील, सर्व अधिकारी, प्रशासनाचे सर्व अधिकारी आणि माझ्या उपस्थित लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात इथं आलेल्या आहेत आणि लाडके भाऊ इकडे आहेत, लाडके वारकरी आहेत, लाडके शेतकरी आहेत आणि या व्यासपीठावर बसलेले सर्व साधू संत महात्मे आहेत, महंत आहेत, या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. मनापासून या सिंहस्थ कुंभमेळ्याची जी तयारी सुरू आहे शुभेच्छा देतो. आता येताना आम्ही घाटावर गेलो होतो, राम मंदिरात गेलो होतो आणि अतिशय चांगलं काम या ठिकाणी सुरू आहे.
आणि येता येता जिल्हा परिषदेच्या अतिशय उत्तम इमारतीचं लोकार्पण देखील करून आलो. तिथं देखील आता जनतेची कामं होतील. आणि म्हणून या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळामुळे आज या पूर्ण नाशिकचा चेहरा मोहरा बदलणार आहे. याचा अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने विकास होणार आहे. आणि आम्हाला येताना आयुक्त गिरीश महाजन आणि शेखरजी हे सांगत होते, हे असं आम्ही करणार, याचा फसाड एकसारखं होणार, युनिफॉर्मिटी येईल, त्याच्यामध्ये एक अशी अतिशय उत्तम अशी तयारी या ठिकाणी होती आहे. खरं म्हणजे नाशिकच्या पवित्र क्षेत्रात संत महंतांची पावलं उमटणार आहे. प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी श्रीरामाच्या महादेवाच्या जय जयकाराने दुमदुमून जाणार आहे. आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला राज्य सरकार खूप आधीपासूनच आपण लागलो आहे. अनेक बैठका मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या आणि या बैठकांमधून देखील जी कामं short term, mid term, long term जी करायची आहे त्याच्या सूचना, त्याचं सगळं नियोजन आज देखील जवळपास 5757 कोटी रुपयांचं विकास प्रकल्पांची भूमिपूजन या ठिकाणी झालेली आहे. आणि खरं म्हणजे हा एक पवित्र क्षण आहे, एक महान मंगल कार्याचा शुभारंभ होईल. फक्त हा धार्मिक सोहळा नाही, तर नाशिकला जागतिक आध्यात्मिक नकाशावर आणणारा हा सिंहस्थ कुंभमेळा ठरेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. गिरीश महाजन यांनी मगाशी सांगितलं की राज्य, देश नाही तर जगाच्या जागतिक नकाशावर हा सिंहस्थ कुंभमेळा अतिशय सुरक्षितपणे नियोजनबद्ध पद्धतीने या ठिकाणी पूर्ण झाला पाहिजे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने कुंभमेळ्यातील विकास कामं जी आहेत ही भविष्यात नाशिकचे अभिमान बिंदू ठरतील अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. नाशिकला सुंदर, स्वच्छ, आधुनिक शहर करण्याची ही खऱ्या अर्थाने एक मोठी संधी आहे आणि या कुंभमेळ्यामुळे या ठिकाणी आपल्याला ही करण्याची संधी आणि भाग्य मिळालं आहे. कुंभमेळा प्राधिकरण आहे, विभागीय आयुक्त आहे, जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त, सर्व शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे.
कारण लाखो लोक इथे येणार, लाखो संत महात्मे येतील देशभरातून आणि कोट्यावधी या ठिकाणी सगळे कुंभमेळ्यासाठी जे काय सगळी मंडळी येतील त्यांची सुरक्षा व्यवस्था, त्यांचं नियोजन अतिशय उत्तम असलं पाहिजे यासाठी आणि दर्जेदार सगळ्या सोयीसुविधा असल्या पाहिजे यासाठी शासन कटिबद्ध आहे. आणि म्हणून सिंहस्थ कुंभमेळ्याला अध्यात्माचा उत्सव म्हणून भागणार नाही, तर उत्तम नियोजन आणि अंमलबजावणी याची आवश्यकता आहे आणि त्याप्रमाणे काम सुरू आहे. अतिशय डेडिकेशन आणि डिवोशनने आपली सर्व प्रशासन आणि शासन काम करतंय आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने यामध्ये अनेक चॅलेंजेस देखील आहेत आणि म्हणून नियोजनामध्ये प्रत्येकाचा कस लागणार आहे. परंतु शेवटी लाखो लोक इथे येणार, त्यांचा सुरक्षेचा विषय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून प्रयागराजला आपण पाहिलं कोट्यावधी लोक त्या ठिकाणी आले, इथे कोट्यावधी लोक येणार आहे. आणि म्हणून सरकारची जबाबदारी आपली आहे, प्रशासनाची जबाबदारी आहे. आणि खऱ्या अर्थाने ही नाशिकचं हे सिंहस्थ कुंभमेळा प्रशासनाचा आणि राज्य सरकारची खऱ्या अर्थाने परीक्षाच होईल आणि या परीक्षेमध्ये आपण नक्की पास होऊ अशा प्रकारची तयारी या ठिकाणी आपल्याला होताना पाहतोय आपण. आणि म्हणून नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्यात कोट्यावधी लोक येतील आणि त्यासाठी आपली सर्व तयारी मागच्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. 31 ऑक्टोबर 2026 सिंहस्थ कुंभमेळ्याचं ध्वजारोहण होईल आणि खरं तर त्या दिवसापासूनच सिंहस्थ कुंभमेळा पर्वाला सुरुवात होईल आणि त्यामुळे एकच वर्ष आपल्याकडे आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला जलद गतीने काम करण्याची आवश्यकता आहे. इथं मॅन पॉवर, मशिनरी सगळ्या गोष्टींचा वेग वाढवण्याची आवश्यकता आहे आणि त्याप्रमाणे आपलं काम होत आहे. एरवी कुंभमेळा 13 महिन्यांचा असतो, यंदाचा त्रिखंडी कुंभमेळा आहे, त्यामुळे 22 महिन्यांचा हा कुंभमेळा चालणार आहे. त्यामुळे आपल्याला जास्तीची काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून म्हणजे जवळपास 22 महिने साधू संत आणि भाविक यांची ये जा असणार आहे. तयार होणाऱ्या सुविधा पुढे पुष्कळ काळ टिकणाऱ्या पद्धतीने अतिशय दर्जेदार या ठिकाणी होतील आणि म्हणून या प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये देखील हर हर गंगेचा जयघोष झाला आणि जय गंगा मैया की च्या घोषणा दुमदुमत होत्या, तीच गंगा मैया नाशिकमध्ये देखील वाहणार आहे. नाशिकमध्ये गोदावरीला प्रेमाने गंगाच म्हटलं जातं, ही दक्षिण गंगा आहे आणि म्हणून गंगे इतकंच दक्षिण गंगेचंही पावित्र्य आपण मानतो आणि म्हणून आज या ठिकाणी आणखी एक गंगा प्रकटते आहे, ती विकासाची गंगा आहे. आज 5,007 म्हणजे 5,500 कोटीच्या विकास प्रकल्पांचं भूमिपूजन या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. आणि म्हणून गोदाकाठी हिंदू धर्मियांचा उत्सव होतोय, हा त्रिखंड योग आहे. आणि म्हणून 7500 वर्षानंतर आलेला हा अमृत क्षण आहे आणि त्यासाठी तितक्याच ताकदीने आपल्याला सर्व तयारी करायचं आहे. आणि म्हणून आपल्या जे जे मागच्या कुंभमेळ्यामध्ये अधिकारी होते ते या ठिकाणी आहेत. आपले अधिकारी प्रयागराजची तयारी देखील बघायला गेले होतो. मी एकदा एक बैठक घेतली त्यावेळेस आपल्या तेव्हा प्रयागराजचा कुंभमेळा सुरू होता आणि आपले अधिकारी तिकडे जाऊन आले, कारण तो मोठा कुंभमेळा होता. आणि म्हणून अतिशय अनुभवी असे आपले अधिकारी आहेत. या ठिकाणी 1400 एकरवर साधुग्राम उभं राहणार आहे, त्यासाठी देखील भूसंपादन आणि इतर ज्या काही बाबी आहेत त्याला देखील आपल्याला वेग द्यायचा आहे. साधू संतांच्या आखाड्यांशी देखील चर्चा करून आपण पुढे जातोय. आणि म्हणून स्वच्छतेला सर्वात जास्त महत्त्व आहे. रामकुंडामध्ये आणि नदीपात्रात पाणी स्वच्छ राहील हे देखील आपण कटाक्षाने पाहतोय. ड्रेनेजची व्यवस्था होती आहे, पुरेशी मोबाईल टॉयलेट जी आहे त्यांच्या साफसफाईचं योग्य नियोजन, त्याचे नियोजन या ठिकाणी होतंय. आणि म्हणून कुणी यामध्ये सगळ्यांनी एक टीम बनून आपल्याला काम करायचं आहे. हे टीम वर्क आहे सगळ्यांचं. मगाशी आपले गिरीश भाऊ म्हणाले, हा आपला कार्यक्रम आहे, आपला घरचा, आपला स्वतःचा आहे, असं समजून प्रत्येकाने याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणं गरजेचं आहे. कारण ही नाशिकची शान आहे. कुंभमेळा आपल्याकडे होतोय हे भाग्य आहे आपलं. आणि म्हणून देशभरातले, देश विदेशातले लोक इथे येतील आणि याचा जे काही पावित्र्य आणि जे राखण्याचं काम आपल्याला करायचं. आणि म्हणून आपल्या मुख्यमंत्र्यांनी कुंभमेळ्याच्या प्रचार प्रसिद्धीसाठी डिजिटल कुंभ ही संकल्पना राबविण्याचं ठरवलंय आणि त्यामुळे सर्व माहिती डिजिटल माध्यमांद्वारे लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. प्रचार प्रसिद्धीसाठी वेगळा आराखडा तयार होईल. निगेटिव्ह बातम्या येतात त्या ठिकाणी आपल्याला या माध्यमातून त्या खोट्या असतील त्या लगेच त्यामध्ये आपल्याला कुठल्याही अफवा आहे यामध्ये अशा प्रकारच्या कुंभमेळ्यात होतात आणि त्या तात्काळ त्याच्यावर आपल्याला नियोजन कंट्रोल करता येईल. आणि म्हणून कायदा सुव्यवस्थेमध्ये देखील अतिशय कठोरपणे या ठिकाणी काम करणारे अधिकारी आहेत. आणि म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून गर्दीचं सर्वात मोठं आव्हान आपल्यासमोर आहे आणि म्हणून ते आपण नियोजनबद्ध पद्धतीने या ठिकाणी आपण करू. खऱ्या अर्थाने कुंभमेळ्याची पर्वणी हा एक महान क्षण आहे आणि म्हणून हा महान सोहळा उत्कृष्टपणे आणि निर्विघ्नपणे पार पडला पाहिजे. यासाठी राज्य सरकार, सिंहस्थ प्राधिकरण, प्रशासकीय यंत्रणा आपण सगळे सज्ज आहात आणि म्हणून आपल्याकडे येणारे आपले सगळे पाहुणे आहेत, त्यांचा पाहुणचार योग्य रीतीने झाला पाहिजे, त्यांची कुठली गैरसोय होता कामा नये अशा प्रकारचं नियोजन आपण करताय. याबद्दल मगाशी आयुक्त महोदयांनी दाखवलं आपल्याला की शेखरजी होते, सगळे अधिकारी होते की कुठे कुठे काय काय जी आता छोटी गल्ली बोळासारखी जागा आहे ती आपण वाढवतोय, मोठी करतोय, जेणेकरून इथं येणाऱ्या लाखो करोडो लोकांची गैरसोय होणार नाही. आणि म्हणून अतिशय उत्तम असं या ठिकाणी नियोजन आहे. प्रभू श्रीरामाचा आपल्या पाठीशी आशीर्वाद आहे आणि नक्कीच हा कुंभमेळा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. गिरीशजी, सगळे आपण मिळून या ठिकाणी या कुंभमेळ्याला दादा भुसे इकडे आहेत, गिरीश महाजन, माणिकराव, तीन मंत्री इकडे आहेत आणि बाकी सगळे आपले खासदार, आमदार आहेत. या सगळ्यांची आपली सामूहिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी कुंभमेळ्याची तयारी आपण करतोय. मला वाटतं हा दृष्ट लागण्यासारखा सोहळा होईल. फक्त राज्यात नाही, देशात नाही, जगभरामध्ये या सिंहस्थ कुंभमेळ्याचं नाव झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी होतंय. सगळ्यांनाच मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद शिंदे साहेब.